बंधू आणि भगिनींनो, मी आज तुमच्यासाठी एक नवीन सुविचार व विचार घेऊन आलेलो आहे. तो सुविचार व विचार तुमचं जीवन जगण्यासाठी फार उपयोगी पडणार आहे, म्हणून कृपया तो सुविचार व विचार पूर्णतः ऐकावा. आवडल्यास लाईक करावा, शेअर करावा आणि माझ्या Anmol Vicharmanch चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करावा. बंधू आणि भगिनींनो, चालताना पाऊल, बोलताना शब्द, बघताना दृश्य, ऐकताना वाक्य या चार गोष्टी चांगल्या आचरणात आणल्या की माणसाच्या जीवनात वादळ येत नाही. बांधवांनो, चालताना पाऊल, बोलताना शब्द, बघताना दृश्य, ऐकताना वाक्य या चार गोष्टी चांगल्या आचरणात आणल्या की माणसाच्या जीवनात वादळ येण्याची दाट शक्यता कमी असते. बांधवांनो, उदाहरणार्थ एका गावामध्ये एका नवयुवक तरुणाचं नवीनच लग्न झालं होतं लग्न झालं होतं तो होता खेड्यातला, त्याच्याकडे शेतीबाडी, बंगला माडी सर्व काय होतं, भरपूर शेतीबाडी होती. म्हणून तो शहरात होत, त्याचं त्याच्याकडे खेड्यातले स्थळ येऊ लागले, येऊ लागले, खेड्यातलेच स्थळ येऊ लागले. परंतु कधी त्याच्या मुली खेड्यातल्या मुली त्याच्या पसंत नाही आल्या. त्यानं शहरातली एक मुलगी पसंत केली. ती मुलगी मॉडर्न होती, मस्त गोरी होती, गोरी गुमटी होती. मग त्यांनी ती मुलगी पसंत केली. पसंत केल्यानंतर या दोघाचं मस्त या दोघाच्या घरच्याच्या समा बोलाचाल झाली, सगळं काय झालं, लग्नाचं ठरलं आणि दोघाचं लग्नही झालं. लग्न झाल्यानंतर ती मुलगी नांदण्यासाठी सासरी आली, नांदणी आली, सासण्यास आली. परंतु तिचं वागणं, बोलणं, राहणं हे सर्व काही शहरातलं होतं. म्हणजे मॉडर्न कपडे घालणं, कोणाशी बोलताना वागताना हे तिच्या त्या ये रे जाय रे तुले मले, म्हणजे असं शहरात मॉडल टाईपचं. आणि त्या मुलाच्या घरचं तसं नव्हतं. ते मुलाच्या घरचं मस्त संस्कार होते, चांगलं होतं बोलणं. मग ती तिचं वागणं बोलणं तिचं सासू तिला समजावून सांगते, तसं नको वागू नको, असं बोलू नको, तसं असं करू नको, कपडे असे घालू नको का असं या बाईला असं बोल तसं बोल, म्हणजे असं समजावून सांगत असे. तर हे मुलं हे बोलणं तिला तिच्या त्या सुनाला हे चांगलं वाटत नसे. मग सुनाचे आणि तिचे वाद व्हायचे वाद व्हायचे मग सुनाचे आणि तिचे वाद व्हायचे. आणि मग हे तिच्या घरच्याला ते वाद असल्यामुळं ती ती मुलाला सांगत असे. मग मुलगा तिला समजावून सांगत असे, असं वागू नको, तसं वाग. मुलगा सुद्धा असं त्याला समजावून सांगत असे आणि सासूसुद्धा समजावून सांगत असे. मग या दोघाची वादवाद कधी मिटायचे कधी व्हायचे, असं पाच सहा महिने चाललं. पाच सहा महिने झाल्यानंतर एक दिवस त्याची वाद भरपूर झाले आणि भरपूर झाल्यामुळं ती मुलगी माहेरी गेली आणि माहेरी गेली आणि दोन तीन महिने तिकडेच राहिली. हा सुद्धा इकडे राहिला. दोघांमध्ये कॉन्टॅक्ट बंद झाला, सर्व काही झालं. आणि मग सर्व काही बंद झालं आणि बंद झाल्यानंतर बंद झालं आणि सर्व काही बंद झाल्यामुळं एवढं दोघांचं एकोपकाला एवढा वाद गेला की या दोघांचं घटस्फोटापर्यंत आलं आणि दोघं विभक्त झाले विभक्त झाले आणि विभक्त झाले आणि विभक्त होऊन या दोघांचा संसार उद्ध्वस्त झाला. मला सांगायचं तात्पर्य बंधवाने बघतो पण एवढंच की चालताना पाऊल, बोलताना शब्द, बघताना दृश्य, ऐकताना वाक्य या चार गोष्टी चांगल्या आचरणात केल्या, जीवनात आल्या केल्या, या चांग चांगल्या गोष्टीच्या आचरणात के जीवनात हे केला, आचरणात आणल्या तर माणसाच्या जीवनात सोनं होतं, नसता असं माणसाचं जीवन होऊ शकतं. म्हणून एवढंच ठिकाणी मला सांगायचं. माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. असं वाटलं तुमच्या कामाचं नाही, तुमच्या मित्राच्या, मैत्रिणीच्या, नातेवाईकाच्या कोणाचं जरी काम असतं त्यांना तो शेअर करा आणि त्यांना सुद्धा लाईक आणि सबस्क्राईब करा सांगा. म्हणजे असेच चांगल्या चांगल्या गो चांगले चांगले व्हिडिओ तुमच्यापर्यंत आले, त्यांच्यापर्यंत जातील आणि भविष्यात कुठं ना कुठं माझा व्हिडिओ तुमच्या आणि त्यांनासुद्धा काम पडेल. म्हणून तुम्हाला पुन्हा एकदा सर्वांना विनंती करतो की आपल्या Anmol Vicharmanch चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा बनणं. एवढं ठिकाणी मला सांगायचं. धन्यवाद बंधूंनो पूर्ण ऐकल्याबद्दल.